नमस्कार, मी तन्वी. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आपण बऱ्याचदा ऐकतो किंवा वाचतो, अमुक एका व्यक्तीचे लिव्हर ट्रान्सप्लांट किंवा किडनी ट्रान्सप्लांटमुळे त्याला नवजीवन मिळाले. पण हे नवजीवन मिळण्यासाठी लागणारे ऑर्गन्स असतात, ते कुठे मिळतात किंवा जे ऑर्गन्स आणि बॉडी डोनेशन म्हणजे नक्की काय आहे आणि समाजाला त्याची किती गरज आहे, ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला कल्पना नसते. तर आपल्या आजच्या भागाचा विषय आहे ऑर्गन्स आणि बॉडी डोनेशन. आपली आजची सखी आहे वैशाली वैद्य, जी गेली 12 वर्ष ऑर्गन्स आणि बॉडी डोनेशन ह्या समाजकार्यात सक्रिय आहे. अगदी वेळ काळ न बघता घरच्या बाहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळत ही समाजसेवा चालू ठेवली आहे. ऑर्गन्स आणि बॉडी डोनेशन ह्या विषयाची माहिती जाणून घेऊया वैशाली वैद्य हिच्याकडून. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली वैद्य. मी आपल्या मृत्यूनंतर केलं जाणारं ऑर्गन आणि बॉडी डोनेशन याविषयी बोलणार आहे. आमचे V4 organ फाउंडेशनचे फाउंडर आपटे काका आहेत. आम्ही ऑर्गन आणि बॉडी डोनेशनच्या अवेअरनेससाठी लेक्चर्स कंडक्ट करतो आणि त्याचबरोबर जेव्हा ॲक्च्युअल डोनेशन असतं तेव्हा त्यासाठी आम्ही काउन्सिलिंग आणि कॉर्डिनेशनसुद्धा करतो. आमची जी हेल्पलाईन आहे ती आम्ही 24 तास अवेलेबल असतो. आपल्या देशामध्ये विविध जाती आणि धर्माचे लोक राहतात आणि त्यांच्या अंतिम विधीच्या पद्धतीही वेगवेगळ्या आहेत. पण या सगळ्यांमध्ये एक कॉमन पद्धत आहे आणि ती म्हणजे अंतिम विधीआधी मृत व्यक्तीच्या शरीरावरील दागिने हे काढले जातात आणि त्यानंतर ते रिसायकल आणि रियूज केले जातात. मग आपण आपले अवयवरूपी दागिने डोनेट करून ते रिसायकल आणि रियूज का बरं करू नयेत? आपल्या देशामध्ये बॉडी डोनेशनचा कायदा हा 1949ला आणि ऑर्गन डोनेशनचा कायदा हा 1994ला पास करण्यात आला. पण अजूनही आपल्यामध्ये जितका अवेअरनेस व्हायला हवा तितका झालेला नाही. आजच्या घडीला जवळजवळ 2,70,000 पेशंट हे ऑर्गन ट्रान्सप्लांटच्या प्रतीक्षेत आहेत आणि त्यातले बरेचसे पेशंट हे त्यांना ऑर्गन न मिळाल्यामुळे आपले प्राण गमावतात. दरवर्षी आपल्या देशामध्ये जवळजवळ 1.5 लाखांहून अधिक मृत्यू होत असतात. जर या सगळ्यांनी ऑर्गन डोनेशन केलं तर आपली जी 4 लाख ऑर्गनची रिक्वायरमेंट आहे ती आपण थोड्या प्रमाणात का होईना आपण पूर्ण करू शकतो. आपला शेजारील देश श्रीलंका हा आपल्या भारताच्या आकारमानापेक्षा 15 पटीने लहान आहे, पण तरीही आपल्याला श्रीलंकेवर कॉर्नियासाठी अवलंबून राहावं लागतं. ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. ऑर्गन डोनेशन करताना तेव्हा वयाची मर्यादा अजिबात नसते. सगळ्यात लहान ऑर्गन डोनर ही UKची बेबी होप ली होती. ती फक्त 74 मिनिटांची होती. तिचं लिव्हर आणि किडनी हे डोनेट केलं गेलं होतं. एका व्यक्तीच्या ऑर्गन डोनेशनमुळे 8 ते 9 पेशंट्सना नवजीवन मिळू शकतो.
आपल्या हिंदू पुराणामध्ये एक छानशी कथा सांगितलेली आहे. जेव्हा राक्षसांचा अतिशय उपद्रव वाढला आणि त्यांना कंट्रोल करणं कुणालाही शक्य होत नव्हतं, तेव्हा राजा इंद्रांनी महर्षी ऋषींना दान म्हणून त्यांची हाडे मागितली. महर्षी ऋषींनी आपला प्राणत्याग केला आणि आपली हाडे दान म्हणून दिली. त्या हाडांपासून एक शस्त्र बनवलं गेलं आणि त्या शस्त्राचा उपयोग हा त्या राक्षसांचा विनाश करण्यासाठी करण्यात आला. म्हणून महर्षी ऋषींना पहिले ऑर्गन डोनर मानले जाते. आपली आराध्य देवता गणपती बाप्पा, ज्यांचं शरीर मानवाचं आहे आणि त्यांचं शिर हत्तीचं आहे, हे तर ऑर्गन ट्रान्सप्लांटचं एक परफेक्ट एक्झाम्पल आहे. आपल्या सगळ्या जाती आणि धर्मांमध्ये ऑर्गन डोनेशनला मान्यता दिली आहे. तुम्ही मोहन फाउंडेशनच्या वेबसाईटवर जाऊन रिलिजन्स अँड ऑर्गन डोनेशन हा व्हिडिओ जरूर पहा. जेव्हा एखादा व्यक्ती वारते, त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांना अतिशय त्रास झालेला असतो आणि ते अतिशय दुःखात असतात. अशा वेळेला त्यांना त्या मृत व्यक्तीचं ऑर्गन डोनेशन करायचं किंवा नाही, त्यासाठी कोणाला कॉन्टॅक्ट करायचा, ती प्रोसेस कशी फॉलो करायची, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करण्याची खरं तर त्यांची मनस्थितीही नसते. पण जर का आपण या ऑर्गन डोनेशनसाठी रजिस्ट्रेशन आधीच करून ठेवलं असेल आणि त्याची माहिती आपल्या नातेवाईकांना देऊन ठेवली असेल, तर हे प्रोसेस करणं अतिशय सोपं होऊन जातं. कुठचीही व्यक्ती जी 18 वर्षाहून अधिक आहे ती हे ऑर्गन आणि बॉडी डोनेशनसाठी आपलं रजिस्ट्रेशन करू शकते. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही ती लिंक आणि कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. हे रजिस्ट्रेशन आपण ऑनलाईनही करू शकतो. तुम्हाला कुठची अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या महाराष्ट्राचे industrialist Mister Shantanu Kirloskar, politician Mister Madhu Dandavate, West बेंगॉलचे politician Jyoti Basu या सगळ्यांच्या इच्छेनुसार त्यांचं बॉडी डोनेशन केलं गेलं होतं. आपले बरेचसे फिल्मस्टार आणि सेलिब्रिटीज यांनी डोनेशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. उदाहरणार्थ अमिताभ बच्चनजी, त्यानंतर ऐश्वर्या राय बच्चनजी यांनी I डोनेशनसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. फिल्मस्टार कमल हसन यांनी पूर्ण बॉडीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करेन की आपल्या मृत्यूनंतर आपलं शरीर हे जाळू किंवा पुरू देऊ नका, ते डोनेट करा आणि आपले ऑर्गन्स रिसायकल आणि रियूज होऊ द्या. आपल्या नवयुगाची नवीन म्हण, मरावे परी अवयवरूपी जगावे, ही आपण सगळ्यांनी खरी करून दाखवूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा. Thank you.